नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण वाळवणातील दुसरी रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे बटाट्याचे वेफर्स. बऱ्याचदा बटाट्याचे वेफर्स तळताना लाल होतात किंवा सुकल्यानंतर लाल दिसतात, त्यासाठी सुद्धा आपण काही टिप्स पाहणार आहोत. इथे मी तुम्हाला काही वेफर्स तळून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता वेफर्स अगदी दुप्पट खुललेले आहेत, त्याचबरोबर पांढरे शुभ्र झालेले आहेत. रेसिपी संपूर्ण पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 5 किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे मोठ्या आकाराचे घ्यायचे. जेव्हा आपल्याला बटाट्याचा किस किंवा वेफर्स करायचे असतात त्यासाठी मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे. त्याचबरोबर बटाटा खूप जास्त दिवसांचा नसावा, ताजा बटाटा घ्यायचा. खूप जास्त दिवसांचे बटाटे घेतल्यावर ते कट केल्यावर त्यांचा रंग जास्त पिवळा दिसतो, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की वेफर्स लाल रंगाचे आले, पण ते लाल रंगाचे नसतात, खूप जास्त डार्क पिवळा रंग असतो. या उलट बटाटा जर ताजा आणि कडक असेल तर तो चिरल्यानंतर पहा, तो बटाटा आतमध्ये सफेद निघतो आणि त्यामुळेच वेफर्स सुद्धा पांढरे शुभ्र होतात. आता इथे सर्व बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याची साल काढून घ्यायची. साल काढून झाल्यावर लगेचच पाण्यामध्ये बटाटा टाकून द्यायचा, म्हणजे बटाटा लगेचच काळा पडत नाही. याचप्रमाणे मी सर्व बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता हे सर्व बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत वेफर्सच्या किसणीने, म्हणजेच वेफर्स तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी एका परातीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये बटाट्याची किसणी ठेवून आपल्याला वेफर्स तयार करून घ्यायचे आहे. वेफर्स तुम्ही पाहू शकता खूप जास्त जाड पण नाही आणि खूप जास्त पातळ पण तयार करायचे नाही, मीडियम साईजचे तयार करायचे आहेत. आणि वेफर्स सुद्धा पाण्यातच ठेवायचे आहे, म्हणजे वेफर्स लवकर काळे पडणार नाहीत आणि पांढरे शुभ्र राहील. आता याच प्रकारे मी सर्व वेफर्स तयार करून घेतलेले आहेत. हे सर्व वेफर्स स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळेस धुवून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातला सर्व स्टार्च निघून जाईल. जर बटाट्यांमधला सर्व स्टार्च व्यवस्थित निघाला नाही तर त्यामुळे सुद्धा बटाट्याचे वेफर्स लाल पडू शकतात. आता मी एका पाण्याने इथे वेफर्स स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खाली परातीमध्ये खूप जास्त स्टार्च जमा झालेला आहे. आता याचप्रमाणे मी दुसऱ्यांदा सुद्धा बटाट्याचे वेफर्स व्यवस्थित धुवून घेणार आहे. वेफर्स धुण्यासाठी मोठ्या भांड्याचा वापर करायचा आणि मोकळं पाणी टाकायचं, म्हणजे त्यातला स्टार्च सुद्धा मोकळा निघून जातो आणि वेफर्स व्यवस्थित स्वच्छ होतात. त्याचबरोबर बटाट्याचे वेफर्स धुताना हाताने थोडेसे मिक्स करायचे, म्हणजेच असे फिरवून घ्यायचे, जेणेकरून बटाट्याच्या वेफर्समधील सर्व स्टार्च निघून जाईल. आता तुम्ही पाहू शकता इथे पाणी किती स्वच्छ झालेलं आहे. इथपर्यंत बटाट्याचे वेफर्स स्वच्छ धुवून घ्यायचे. आता पुन्हा एकदा एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचाभर तुरटी फोडून टाकायची. थोडक्यात तुरटीची पावडर तयार करून टाकायची, म्हणजे ती पाण्यात लवकर विरघळेल. आता सर्व तयार करून घेतलेले वेफर्स, स्वच्छ धुवून घेतलेले वेफर्स पाण्यामध्ये टाकायचे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. वेफर्समध्ये पुरेसं वेफर्स बुडतील इतपत पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून रात्रभर असेच ठेवायचे. या स्टेजला तुरटी टाकल्यामुळे काय होतं, वेफर्समध्ये जर थोडाफार स्टार्च राहिलेला असेल तर तो सुद्धा खाली तळाला जमा होऊन बसतो आणि वेफर्स पांढरे शुभ्र होतात. त्यामुळे या स्टेजला तुरटी नक्की टाका. आता इथे मी सर्व vafers तुरटीच्या पाण्यामध्ये टाकलेले आहेत. मला पाणी जरा कमी वाटत होतं त्यामुळे पाणी मी वाढवलं. आता इथे एक रात्र vafers तसेच ठेवल्यावर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता वेफर्सवर थोडासा पांढरा शुभ्र फेस आलेला आहे. तो पाण्यामध्ये तुरटी किंवा मीठ टाकल्यामुळे येतो, त्याला काहीही होत नाही. पुन्हा एकदा vafers 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि धुवून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी टाकायचं, पाणी खळखळ उकळू द्यायचं. त्यामध्ये इथे मला एकूण 5 किलो वेफर्ससाठी 10 चमचे मीठ लागलेलं आहे. तुम्हाला कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकतं तुमच्या चवीनुसार. आणि तुम्ही जर मोठ्या भांड्यामध्ये एकसोबत vafers उकडत असाल तर त्यासाठी तुम्ही एकदाच 10 चमचे मीठ टाकून देऊ शकता. पण इथे माझ्याकडे भांडं खूप छोटं आहे त्यामुळे मी वेफर्सचे 2 बॅच केलेले आहेत. अर्धे vafers अगोदर उकडून घेतले, त्यासाठी अर्ध मीठ टाकलं म्हणजेच 4 चमचे मीठ टाकलं आणि अर्धे vafers नंतर उकडले त्यासाठी सुद्धा अर्ध उरलेलं मीठ टाकलेलं आहे. आता इथे vafers टाकल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. कंप्लीट 10 मिनिटं vafers शिजवून घ्यायचे. आपल्याला फक्त 60 ते 70% vafers शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे हाताने तोडल्यावर तुकडा तुटेल इथपर्यंतच vafers शिजवून घ्यायचे आहेत. आणि vafers हाय फ्लेमवरच शिजवायचे आहेत, लो फ्लेमवर शिजवायचे नाही, नाहीतर खूप जास्त प्रमाणात शिजले जातील. आता इथे vafers शिजलेले आहेत. vafers काढून एका गाळणीमध्ये ठेवायचे आहेत. मोठ्या आकाराची दळण करण्यासाठीची जी गाळणी असते त्याच्यात ठेवले तरीसुद्धा चालेल किंवा पुरण गाळण्याची जी चाळणी असते त्याच्यात ठेवले तरीसुद्धा चालेल, पण त्यातलं सर्व पाणी निथळलं गेलं पाहिजे. आता याच पाण्यामध्ये मी अर्धे vafers उकळून घेणार आहे आणि पाणी आटल्यानंतर त्यामध्ये पाण्याची क्वांटिटी पण वाढवणार आणि मीठसुद्धा टाकणार आणि राहिलेले वेफर्ससुद्धा उकळून घेणार. आता पुन्हा एकदा राहिलेले vafers टाकलेले आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून 5 मिनिटं उकळून घ्यायचं. त्यानंतर झाकण काढून 5 मिनिटं हाय फ्लेमवर उकळून घ्यायचं, म्हणजे vafers सर्व बाजूने एकसारखे शिजले जातात. त्याचबरोबर मीठसुद्धा सर्व बाजूने एकसारखं लागतं. काही vafers अळणी लागत नाही आणि काही vafers खारट लागत नाही. आता इथे सर्व vafers तयार आहे. एका गाळणीमध्ये मी गाळायला ठेवलेले आहेत, म्हणजे त्यातलं सर्व पाणी निथळून जाईल. आता एका प्लास्टिकच्या कागदावरती सर्व vafers वाळत घालायचे आहेत. वाळत घालताना सर्व vafers एकसारखे पसरवून द्यायचे आहेत, म्हणजे vafers एकमेकांना चिकटणार नाही. प्लास्टिकच्या कागदाऐवजी तुमच्याकडे जर साडी किंवा ओढणीचा कपडा असेल तरीसुद्धा तुम्ही त्यावर सुद्धा वाळत घालू शकता. इथे मी एक दिवस घरामध्ये vafers वाळवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर उन्हामध्ये vafers वाळवलेले आहेत 2 दिवस. तुमच्याकडे जर तशी सुविधा असेल तर तुम्ही पूर्ण उन्हात सुद्धा vafers वाळवू शकता. vafers शिजवतानाची आणखी एक महत्त्वाची टीप, vafers शिजवताना खूप जास्त ओव्हरकुक करायचे नाही. vafers आधीच जर जास्त शिजले गेले तर ते तळताना लाल पडतात. vafers तेलामध्ये टाकल्या टाकल्या करपतात आणि खाताना सुद्धा करपट लागतात.
आता इथे मी सर्व वेफर्स वाळायला घातलेले आहेत आणि 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता vafers व्यवस्थित वाळून झालेले आहेत. आता इथे मी तुम्हाला vafers तळून सुद्धा दाखवते. अगदी पांढरे शुभ्र होतात आणि दुप्पट फुलतात. तुम्ही पाहू शकता vafers अगदी दुप्पट फुललेले आहेत, त्याचबरोबर पांढरे शुभ्र देखील झालेले आहेत. vafers खूप जास्त पातळ जर तयार केले तर ते तळताना जळतात किंवा लालसर होतात, त्यामुळे आपल्याला वाटतं की vafers लाल झालेले आहेत. त्यामुळे vafers तयार करताना खूप जास्त पातळ तयार करायचे नाही आणि vafers तयार करताना जर खूप जास्त जाड तयार केले तर ते तळल्यानंतर खूप जास्त कडक लागतात. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.